हे कोण उभे सुंदर येथे आणि ही गर्दी मोठी येथे? कप्तान येशू ख्रिस्तसना भवती, हे कोण उभे सुंदर येथे?
भग्नहृदयी जनांना तो बरे करतो, तो त्यांच्या जखमांना पट्ट्या बांधतो. स्तोत्रसंहिता 147 अध्याय 3 वचन. पृथ्वीवर असलेल्या आपल्या सेवकांसोबत काय काय होते हे परमेश्वरांना चांगले माहीत आहे. ते कधी दुःखात असतात आणि कधी आनंदात असतात हे त्याला समजते. स्तोत्र 37 अध्याय 18 वचन. कठीण परिस्थितीचा सामना करूनही आपण जेव्हा त्याला सगळ्यात चांगले ते देतो आणि त्याची सेवा करतो, तेव्हा त्याला किती आनंद होत असेल. तो नेहमी आपल्याला मदत करायला आणि सांत्वन करायला तयार असतो. स्तोत्र 147 अध्याय 3 वचन मध्ये सांगितले की परमेश्वर दुःखी मनाच्या लोकांच्या जखमांवर पट्टी बांधतो. या वचनात परमेश्वर निराश असणाऱ्या लोकांची कशी प्रेमाने काळजी घेतो याबद्दल सांगितले. परमेश्वर ज्या पद्धतीने आपली काळजी घेतो त्याचा जर आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर आपण काय केले पाहिजे? एका उदाहरणाकडे लक्ष द्या. एक कुशल डॉक्टर एका जखमी झालेल्या व्यक्तीला बरे करण्यासाठी बऱ्याच गोष्टी करू शकतो, पण त्याचा फायदा होण्यासाठी त्या जखमी व्यक्तीला डॉक्टरच्या प्रत्येक सूचनेचे काळजीपूर्वक पालन करणे गरजेचे आहे. परमेश्वर मनाने खचलेल्या लोकांशी त्याच्या वचनाद्वारे बोलतो आणि त्यांना प्रेमळ सल्ला देतो. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.